आमदार भरत गोगावलेंच्या विजयात वृत्तपत्र विक्रेत्यांचा वाटा, गोगावले यांच्याकडून वृत्तपत्र विक्रेत्यांना सायकलींचे वाटप. महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले यांचा भरघोस मताधिक्याने विजय झाला. गोगावलेंच्या प्रचार सभा, गाव दौरे, कॉर्नर सभा, रॅली यांना निवडणूक काळात वृत्तपत्रातून प्रसिद्धी मिळाली असल्याने महाड बिरवाडी येथील घरोघरी वृत्तपत्रांचे वाटप करणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यांना आमदार भरत गोगावले यांनी सायकलींचे वाटप केले. महाड विधानसभा मतदारसंघातून भरत गोगावले यांचा भरघोस मताधिक्याने विजय झाला. या निवडणूक काळात गोगावलेंच्या प्रचार सभा, गाव दौरे, कॉर्नर सभा, रॅली यांना निवडणूक काळात वृत्तपत्रातून प्रसिद्धी मिळाली होती. ही प्रसिद्धी घरोघरी पोहोचवण्याचे काम या वृत्तपत्र विक्रेत्यांनी केले असल्याने महाड बिरवाडी येथील घरोघरी वृत्तपत्रांचे वाटप करणाऱ्या वृत्तपत्र विक्रेत्यांना आमदार भरत गोगावले यांनी सायकलींचे वाटप केले. धम्मशील सावंत, Sanwad Marathi live, Mahad.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.